नमस्कार, आईची रेसिपी मराठी व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे ना कोबी भात बनवणार आहे. तर हा तांदूळ आहे ना आपल्या लहान मुलांना जे मिळतात ना महाराष्ट्र शासनप्रमाणे, त्या तांदळाचं मी हे कोबी भात बनवणार आहे. तर मी हे असे ना असे तीन कप मी हा भात घेतलाय, तांदूळ घेतलाय आणि दोन वाटी मी हे कोबी घेतलाय. कोबी मी बारीक चिरून घेतलाय. लागणारे साहित्य, हे कांदा चिरून घेतलाय आणि हे खडे मसाले, मिरे आहेत, लवंग आहे आणि दालचिनी आहेत. आठ आठ दहा मिरे आहेत, चार पाच लवंग आहेत आणि हे कढीपत्ता आहे आणि तमालपत्री आहे. हे दीड चमची दीड चमची जिरा घेतलाय, दोन सुक्या मिरच्या घेतल्यात, शेंगदाणे घेतलेत कच्चे आणि हे साडेतीन चमची मी आहे ना साडेतीन चमची लसणाची चटणी घेतली आहे. ही मी काय केली आहे, खोबरं भाजून आहे ना त्याच्यामध्ये लस लसूण जरासं भाजून आहे ना मिक्सरमधनं ह्याचं कूट काढलाय, तो मी साडेतीन चमची लसूण घेतलाय, ल लसणाची चटणी घेतली आहे. आणि ह्याच्यामध्ये मी साडेतीन चमची लाल तिखट घेतलंय आणि बिर्याणी मसाला दीड चमची घेतले, हळद अर्धी चमची घेतले, जिरा पावडर एक चमची घेतले, गरम मसाला दीड चमची घेतले आणि चवीनुसार मीठ आहे. आता आपण गॅसवर कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्येच आपल्याला आपलं हे कोबी भात करायचं. तर सर्वप्रथम आपण ह्याच्यामध्ये दोन चमची तेल घालूया. दोन मोठी चमची तेल घालायचे. तेल तापलं, आता तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये राई घालायची आहे. राई तडतडली की जिरं घालायचं आहे. आता त्याच्यामध्ये खडे मसाले जे आपण घेतलेले ना, मिरे आणि लवंगा, ते सगळं घालायचं आहे. तमालपत्री घालायची आहे. आणि तुम्हाला जर हा तांदूळ तांदूळ तुमच्याकडे नसेल ना तर तुम्ही आपला साधा तांदूळ असतोय ना तो घालून पण करू शकताय. हा माझ्याकडे होता म्हणून मी केल केलाय. पुष्कळांना असं मिळतंय महाराष्ट्र शासन दरम्यान, म्हणून मी हा वापरलाय, म्हणजे जेणेकरून त्यांना हा भात बनवायचा असेल तर ह्या पद्धतीने बनवू शकतात. तर आता हे गरम झालंय, आता याच्यामध्ये शेंगदाणे टाकूया, परतवून घेऊया.
आणि हा जो तांदूळ आहे ना तो धुवायचा नसतोय, पॉलिश करूनच दिलेला असतो, तयारच असतोय. आपण फक्त फोडणीच्या वेळेस त्याचा वापर करायचा. आता शेंगदाणे जरासं लालसर भाजले की मग आता याच्यामध्ये ज्या मिरच्या घेतल्यात ना त्या घालायच्या आणि कांदा कापून ठेवलेला तो इथं त्यावेळेस घालायचा आणि परतवून घ्यायचा. आणि कांदा लालसर झाल्यानंतर मग आपण दुसरा मसाला टाकूया. हा तांदूळ आहे ना जरासं ह्याच्यामध्ये मसाले पण घातलेले असतात, तर तुम्ही जी चटणीचं प्रमाण सांगितलं ना ते तुम्ही कमी पण करू शकता, कारण की जर तुम्ही तिखट कमी खात असाल तर तुम्ही प्रमाण कमी करा. आता कोबी घातली, कोबी आपण फिरवून घेऊया. कोबी जरा चांगला भाजून घेऊया. आणि जर तुम्हाला तुमच्याकडे लसणाची चटणी नसेल तर तुम्ही आहे ना लसूण, खोबरं हे भाजलेले असतील ते मिक्सरमधनं कुटून घ्या आणि ते मिश्रण तुम्ही घालू शकता. आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर पण तुम्ही घाला. माझ्याकडे लसणाची चटणी होती म्हणून मी ती वापरली. जरासं गॅस मीडियम ह्याच्यावर ठेवायचं. आपण ह्याच्यामध्ये जी लसणाची चटणी घेतलेली ना ती मिक्स करायची. अर्धा चमची हिंग घेतलंय आणि तुम्हाला जे मसाले सांगितलेले ना ते सगळे आत्ता घालायचे, सगळं फिरवून घ्यायचं. आता हे जे तांदूळ आहेत ना ते सगळं घालायचे, हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता चवीनुसार मीठ घातलंय आणि बाजूला आहे ना तुम्ही पाणी गरम करायला ठेवायचं. आता तीन चमची तीन कप आपण तांदूळ घेतलं तर मी साडेतीन पावणे चार कप मी पाणी घेतलंय. ते गरम पाणी आत्ता घालायचं.
आता शेवटी आपल्याला कसुरी मेथी, माझ्याकडे पावडर होती, मी पावडर घातले, तुम तुम्ही कसुरी मेथी घालू शकताय. आणि कोथिंबीर घालायचं, माझ्याकडे कोथिंबीरची पावडर आहे ती मी घातली, तुम्ही कोथिंबीर घाला. आता हे सगळं मिक्स करून घ्या. आता हे जे राहिलेलं पाणी आहे ना ते परत घालून घ्या. आता कुकर झाकून घ्या आणि मोठ्या गॅसवर कुकर करायचा आहे, स्लो मीडियममध्ये करायचं नाही. आता चार शिट्ट्या झाल्या की मग बंद करायचं. आता चार शिट्ट्या झाल्यावर बघूया. चला आता आपण उघडून बघूया. अशा प्रकारे आपला भात तयार झालाय, छान वास यायला लागलाय. तर अशा प्रकारे तुम्ही भात घरी करून बघा. जो आपल्याला प्रीमिक्स मिळतंय ना त्याचा हा मी भात बनवलाय. ठीक आहे, तर आता हा सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. तर आपला कोबीचा भात तयार झालाय. तर अशा प्रकारे तुम्ही घरी करून बघा. त्याच्यावर तूप घाला. पापड आणि लोणच्याबरोबर तुम्ही सर्व करू शकताय. तर अशा प्रकारे आपला कोबीचा भात तयार झालाय. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.